त्या व्यक्त होऊ द्या या अंतर्गत आजचा मला बोलद्या घेऊन येत आहे प्रयास.
नमस्कार बालमित्रांनो, आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे विज्ञान. विज्ञानला इंग्लिशमधून सायन्स असे म्हणतात. विज्ञान हा आपल्याला झोपेपासून ते सकाळी उठेपर्यंत कामी येतो व सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत कामी येतो. विज्ञानमध्ये तीन हे आहेत, म्हणजे तो म्हणजे जीवशास्त्र, रसायनशास्त्र व भौतिकशास्त्र. जीवशास्त्रामध्ये सजीव येतात. रसायनशास्त्र म्हणजे आपल्याला केमिकलसोबत खेळायचं असते. खेळायचं असते म्हणजे आपल्याला त्याच्यासोबत बॉल ते तसे बनवून नाही, तर आपल्याला ह्या केमिकलमधून ते दुसऱ्या केमिकलमध्ये ते केमिकल मिसळून एक केमिकल तयार करायचं असते, त्याला रसायनशास्त्र म्हणतात. आणि भौतिकशास्त्र म्हणजे आपली आकाशगंगा, ज्याच्यामध्ये पृथ्वी येतो, मंगळ येतो, गुरु, शुक्र, शनी असे वेगवेगळे ग्रह तारे ते येतात, त्याला जीवशास्त्र म्हणतात. आपले हे सॉरी भौतिकशास्त्र म्हणतात. आपल्याला सायन्सची खूप गरज असते, कारण की आता तुम्ही जेव्हा मला बघत आहात त्याच्यामध्ये मोबाईलने बघत आहात, त्याचा शोधसुद्धा सायन्समधूनच लागला. आपण गाडी चालवतो त्याच्यामध्ये सुद्धा सायन्सचाच उपयोग झाला. आता समजा की आपण म्हणतो की गणित तर सगळ्याचा राजा आहे, गणित सोबतच सायन्ससुद्धा आहे, कारण की गाडी चालवत असताना गाडी तर विज्ञानानं बनवली, पण गाडी किती किलोमीटर जाते व तिचा ॲव्हरेज किती देतं हे कोणी केलं, गणितानं काढलं. म्हणजे गणित व सायन्स एकसारखेच आहे. व सोबतच पाण्यामध्ये गेल्यास आपल्याला श्वास काऊन येत नाही, त्याचा शोधसुद्धा सायन्सनंच लागला. सायन्स हे सगळीकडेच असतं, आपण सायन्स विषय घेतला पाहिजे. आता आपण कधी कधी माईकनं बोलतो, तर माईकचा शोध कुणी सायन्सनंच लावला. आता समजा एडिसनच्या डोक्यावर जर ॲपल पडला नसता तर गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला नसता. आता समजा आपण कधी मी पुस्तकात वाचलं होतं की आपण फोन लावल्यास कोणाला हॅलो काऊन म्हणतात, तर एका माणसानं फोन घेतला आणि म्हणजे आत्ता पण कोणी तेव्हा घेतला नव्हता, पहिल्यांदाच त्यानं घेतला आणि त्याच्या मुलीचं नाव होतं हॅलो. तर मग ते काय करतो, त्याच्या मुलीला पहिल्यांदा फोन लावतो आणि मग मुलीला फोन लावल्यास ते म्हणतो हॅलो. मग तेव्हापासून ते लोकं म्हणतात की फोन लावल्यास पहिल्यांदा म्हणायचा हॅलो, का म्हणायचं त्याचा अर्थ आत्तापर्यंत माहीत नाही. आता सायंटिस्ट लोकांनी सांगितलं आहे की आता मंगळ असू शकतात, मग तिचं बी ते विज्ञान काढत आहेत. व आता आपण म्हणलं असेल की इंग्लिशला विज्ञानाच शोध लावला, काहून की इंग्लिशला इंग्लिशच काहून म्हणायचं, आणि पानामध्ये हरितद्रव्य असतात, तर हरितद्रव्याला हरितद्रव्यच काहून म्हणायचं, हे सुद्धा शोध विज्ञानात लावला. धन्यवाद.